तर हाय सगळ्यांना नमस्कार. तर बघा आता वाजल्या चार आणि ना आभाळ आलंय बघा दुपारपासून, लय उकडतंय, दमच निघा नाही घरात अजिबात. तर बघा सगळं काम पण झालंय, भांडी पण घासली, जेवण केलेली आणि झाडून घेतलं बाहेरचं सगळं, घरातलं सगळं स्वच्छ केलंय आणि कपडे वाळलेले पण काढून घड्या घालून ठेवल्याचं. आणि आता बघा काहीच काम नाही, म्हणलं आता कुठंतरी बाहेर जावं थोड्या वेळ, कारण ना खूप दिवस झालं बाहेर गेलोच नाही कुठं. कारण ह्यांनी तुम्हाला तर माहिती आहे सारखं गावाकडं असतात. ओम काय होतंय रे तुला? इकडं आण तिला, तू इकडे इकडे तू. मी पप्पाला नसाय ना तर मी साफ घेऊन तुम्हाला धरून आता. आणि तुम्हाला माहिती आहे ह्यांनी तर सारखं गावाकडं असतात ह्या आठवड्यात आणि घरी नसतात. मग आता त्यांना म्हणलं आता काम पण नाही आणि घरात पण लय उकडतंय बघा, म्हणलं थोड्या वेळ बाहेर जावं कुठंतरी. ह्यांना म्हणलं येता का, तर म्हणलं जाऊ. कारण बघा आता दुर्गा दुर्गाच म्हणते, राधाचं पण आवरलंय बघा तिनं, अं, भांग पडलाय. दुर्गाचे पण कपडे चेंज केले, म्हणजे आधीच केली होती ती खेळून खेळून खराब झालती म्हणून. अ इकडे आहो तुम्ही जरा, होय हो. इकडे या की, पोरग बघा की कसं करतंय ते, गेला पळून रस्त्याला. ह्याच्या नादात काय होतंय, तिकडं लक्ष गेलं की सगळं बोलायचं विसरतंय, काय बोललंय तेच कळलं नाही मग. तर बघा मग सगळं आवरलंय लेकरांचं पण, आणि मी पण आधीच वेणी घातली, मला सवयच आहे काम झालं की हातपाय धुवायचं आणि वेणी हे घालायची, त्याच्यामुळं माझं पण आवरलेलंच आहे. जर तर जायचं म्हणलंच तर मग जाडी घाल, नाही तर दुसरा ड्रेस घालावा म्हणलं. आता हा तर म्हणल्यात मग माहीत नाही नेतात का नाही, तर काय माहिती आता कधी उठतात आणि कधी नाही. इरबळ घरात बसून मोबाईलच बघतात, कसा कंटाळा येत नाही काय माहिती. म्हणून म्हणलं जावा बाहेर. आणि दुर्गा बघा इकडं खेळते, दुर्गा झोपली होती दिवसभर आणि आता मग अशी उठल्या, अर्धा तास झालं. काय झालं दुर्गा, पप्पा चावला?
तिला मोबाईल पाहिजे नव्हता.
आ पप्पा चावतात ना का हो मला पप्पा चावता? अ जायचं ना आ चला की मग, परत पाऊस येतो.
मोबाईल
होय होय चला की. आ उठा की, इरबळ झोपलात की आता, कसा कंटाळा येत नाही हो तुम्हाला, तसंच हो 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 करतात.
हाय मित्रांनो.
तर का जायचं ना तुला, पप्पाला उठ चला म्हणा.
हा. हम्म.
बारक्या लेकरांचं लगेच ऐकतात. तर का तुझं ऐकतात, तू म्हण पप्पाला उठ, हं कर असं असं कर, हं दुर्गा
तिला बोलायचेच नाही. हा. फोटो काढते माझा.
कसा फोटो व्हिडिओ कसा बनवायचा? अ अ अ फोटो काढते.
तुझा फोटो काढते.
फोनवर कसं बोलायचं दुर्गा, फोनवरती कसं बोलायचं?
हो दुर्गा, दुर्गा हॅलो
फोन आला की हातात न घेते, असं कानाला लावते, हा हा करते.
हॅलो, कोण आहे?
आत्या कुठे आहे आत्या? हम्म आत्याला बोल, फोनवरती बोल, कानाला लाव मोबाईल.
आता नाही. तिचा फोटो काढते.
आणि मी व्हिडिओ बनवताना दुर्गा बघते बघा, मी आडवा मोबाईल धरलेला, माझा मोबाईल घेते ती पण आडवा मोबाईल धरते, तर काहीतरी व्हिडिओ बनवते हाय का नाही? हाय दुर्गा? चावलंच नादी लावायचं सोडलं नुसतं रडवायचं नुसतं. हो कुठं पळत पळून गेला ग,
तिकडे गाडी करे.
गेला ना, लय अडाणी करतोय. काय काय गेलं डोळ्यात दुर्गाच्या, काय गेलं?
फोटो फोटो काढते.
एक डोळा झाकून, एक डोळा झाकून हानचीन डोक्यात हानचीन, सपा सपा हानते मोबाईल कधी कधी. आला बघ दादा वैताग द्यायला. पप्पा ना चला की पप्पा आपण रील्स बनवू तिकडे गेला.
पप्पा त्याला
होय राधूच्या ओमच्या दुर्गाच्या
ए गार्डनला ए म्हणते कशाला गोरा घुसून कोणते खेळ
विमानतळा घसरगुंडी नसते गार्डनला, तर विमानतळ गार्डनला तर असतच की सारखं. आपण विमानतळावर तिकडं भारी झाला असतं, कारण पाऊस पण थोडा थोडा येतो आणि पाऊस पडला की थोडं का ना हिरवं हिरवं होतं बघा, हा होतं का नाही?
तिकडं
आणि तिकडं छान वाटत, तिकडं रील्स बनवाय पण भारी जागा आहे, पटांगण मोकळी जागा आहे.
तिकडे शान असत, तिकडे शान असत.
हा शांत कुठं असतं तेव्हा नुसतं. दुर्गाचं काय चाललंय? पप्पाला म्हणा उठा पप्पा उठ, परत पाऊस येतो म्हणा, आम्हाला तसंच ठेवतात म्हणा घरात परत.
उठा ती पप्पा.
ए छी दुर्गा नाकात बोट घालू नका. तशी काय करते मग? घालशील का नाकात बोट? बाव होत दुःख होत्यात. ते तोंडात घातलं का आता नाकात? काही नाही बर का, मोकळच आहे तसं. मग घाण आहे की. हा ची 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 हसा एकदा, हसायला लय भारी येतं दुर्गाला, लय हसते. बर बास कर, बाय बाय कर. हा बाय बाय कर, चला आम्ही चाललो म्हणा फिरायला, लय दिवसात ना चाललो आहे का नाही?
चुप म्हणते, चुप चुप.
बाय बाय कर बारकुशा हाताने, bye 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 bye.
Bye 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 bye.
ती लागली बोटच.